नमस्कार मैत्रिणींनो, तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण पौष्टिक असे शेंगदाणा लाडू घरी कसे बनवायचे हे पाहणार आहोत. त्यासाठी इथे मी एक कप भरून शेंगदाणे घेतलेले आहेत. ते आपण कमी गॅसवर तीन ते चार मिनटं भाजून घेणार आहोत. शेंगदाणे आपल्याला कमी गॅसवरच भाजून घ्यायचे आहेत, मोठा गॅस करून भाजायचे नाही आहेत. तुम्ही पाहू शकता तीन ते चार मिनटं झालेली आहेत आणि आपले शेंगदाणे व्यवस्थित भाजलेले आहेत, त्याची सालेही निघत आहेत. त्यानंतर आपण हे शेंगदाणे एका ताटामध्ये काढून घेणार आहोत. त्यानंतर त्याच कढईमध्ये इथे मी ड्रायफ्रूट्स भाजून घेणार आहे. दहा ते बारा बदाम, दहा ते बारा पिस्ते आणि पाच ते सहा अक्रोड घेतलेले आहेत. ड्रायफ्रूट्स तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात. त्यानंतर इथे एक मोठा चमचा भरून पंपकिन सीड्स आणि मेलन सीड्स घेतलेले आहेत. म्हणजेच यामध्ये आपण भोपळ्याच्या बिया आणि खरबुजाच्या बिया टाकून घेणार आहोत. या आपल्या आरोग्यासाठी खूपच फायदेशीर आहेत, त्याही आपल्याला कमी गॅसवर भाजून घ्यायच्या आहेत. शेंगदाणे थंड झाल्याच्या नंतर त्याची काही शेंगदाण्यांची साले मी काढून घेतलेली आहेत. त्यानंतर ही सर्व शेंगदाणे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून ते मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. या पद्धतीने अशी बारीक पावडर मी करून घेतलेली आहे, ती आपण एका ताटामध्ये काढून घेणार आहोत. त्यानंतर या ड्रायफ्रूट्सची आपण पावडर करून घेणार आहोत. तुम्ही जर मोठ्यांसाठी हे लाडू बनवणार असाल तर थोडेसे मोठे राहिले तरीही चालतील, पण मी लहान बाळासाठी बनवत आहे त्याच्यामुळे याची बारीक अशी मी पावडर तयार करून घेतलेली आहे, तीही आपण यामध्ये टाकून घेणार आहोत. त्यानंतर यामध्ये आपल्याला अर्धा कप गूळ टाकून घ्यायचा आहे. गुळाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात आणि गूळ यामध्ये आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. त्यानंतर हे सारण आपण दोन बॅचमध्ये मिक्सरला पुन्हा एकदा फिरवून घेणार आहोत, जेणेकरून गूळ आपला या सारणामध्ये व्यवस्थित मिक्स होईल. हे सर्व सारण मी मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. त्यानंतर याचे आपण लाडू बांधून घेणार आहोत. इथे मी मीडियम साईजचे लाडू बांधून घेत आहे. खूप छान असे आपले लाडू तयार होतात. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा. लहान मुलांच्या छोट्याशा भुकेसाठी हे लाडू खूप छान आहेत. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.